आता हे सातवीचा इतिहासचा आहे इम्पॉर्टंट, इतिहास आणि नागरिकशास्त्राचा. भूगोलाचा ऑलरेडी तुम्हाला पाठवलेला आहे पेपर. तर इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे जसं सातव्या धडाचा ओळखू. ठीक आहे, तर हे सातव्या धडाचा प्रश्न आहे, ओळखू पाहूया. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना का केली होती हे, आणि शिवाजी महाराजांची आरमार का केली होती हे दोन प्रश्न. त्याच्यानंतर इकडे दिलेलं आहे शिवाजी महाराजांनी शेतीविषयक धोरणं काय होती ते, आणि शिवाजी महाराजांचे अस्त्र, म्हणजे हे दोन प्रश्न परत आलेले आहे, ते व्यवस्थित बघायचं. त्याच्यानंतर एक शब्दात उत्तरामध्ये हे तुम्हाला थोडा करायचं आहे. आणि इकडे शिवाजी महाराजांची जातीविरुद्ध संघर्ष केलेली त्या सत्ताची लिहायचे, कोण कोण होते, आदिलशाह, सिद्धी, पुर्तगाली. हे शिवाजी महाराजांची आयुष्यातील जोखीम भरले कुठले काम केले होते ते लिहायचे, जसं अफजल खानासोबत भेट केली होती, पन्हाळगडाचं सुटका, हे सगळं. त्याच्यानंतर इकडे पण दिलेलं आहे, 2-3 प्रश्न आहे, ते पण व्यवस्थित करून घ्यायचं जे इम्पॉर्टंट दिलेलं आहे. आता बघूया नववा धडाचा प्रश्न. तर हे रिकामा जागा औरंगजेबाची आणि हे त्याच्यानंतर हे प्रश्न आहे, संभाजी महाराजांना जिंजीवर मोहीम अर्धवट सोडून का आले, हे प्रश्न नक्कीच येणार आहे, थोडा करून घ्यायचं. त्याच्यानंतर इकडे दिलेलं आहे पुर्तगालीचे धडा का शिकवलं त्यांनी. ठीक आहे, औरंगजेबचा मोर्चा आणि हे संभाजी महाराजांनी मुघलांशी लढा देण्याची मराठा सज्ज झाले होते ते. हां, आता चौथा याने सरदेशमुखी हे तुम्हाला करायचं आहे. आणि इकडे तुम्हाला आहे चिमाजी अप्पाचे कार्य हे करायचं आहे. मराठाचे स्वतंत्र दोन राज्याची निर्माण केली, कारण महाराणी ताराबाई आणि शाहू महाराजामध्ये युद्ध झाले होते, त्यामुळे स्वतंत्राची म्हणजे दोन मराठा राज्य काय झाले, निर्माण झाले. 11वा धडाचा प्रश्न आहे, अटकेवर मराठ्यांचे ध्वज फडकवला आणि पानिपताचं युद्धचं प्रमाण काय झालं ते लिहायचं आहे. आणि हे अफगाणिस्तानचा संघर्ष पण हे जास्त करून घ्यायचं, हे थोडा येणार. 12वा धडामध्ये हे करायचं आहे, एका शब्दात उत्तरे आणि हे मराठी सत्तांचा चर्चा. ठीक आहे, आणि पानिपताचा युद्ध आणि हे अहिल्याबाई होळकर यांचे कार्य आणि महादजी शिंदे यांचे पराक्रम, हे दोन प्रश्न व्यवस्थित करून घ्यायचा. त्यानंतर इकडे दिलेलं नाव लिहामध्ये ओळखून पहा, याच्यामधले हे पाचही प्रश्न व्यवस्थित करून घ्यायचा, 13वा धडाचा आहे. आणि मी कोणते लिहा हे पण तुम्हाला करायचं व्यवस्थित. त्याच्यानंतर इकडे आहे महाराष्ट्राची मराठ्यांची काळात हे आणि मराठा सत्ताचे काळात लोक कोणकोणते खेळ खेळत होते हे, आणि पेशव्यांचे पाण्याची व्यवस्था कशी होती ते. त्याच्यानंतर लोकांचे राहणीमान आणि हे दोन प्रश्न व्यवस्थित. आता बघूया नागरिकशास्त्राचा प्रश्न. तर नागरिकशास्त्रामधला चौथा धडाचा हे प्रश्न आहे, रिकामा जागा थोडा व्यवस्थित करून घ्यायचा.
त्याच्यानंतर इकडे दिलेला आहे प्रश्न, मूलभूत हक्क काय आहे, ते हे पूर्ण जेवढं टिक केलेलं आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं थोडा. पाचवा धडाचा रिकामा जागा आणि संविधानचे हक्क काय आहे, मूलभूत हक्क, उत्प्रेक्षण काय ते. त्याच्यानंतर इकडे धार्मिक हे प्रबंध. मग सहावा धडाचा प्रश्न आहे, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता ठेवणे आणि ध्वज हे, आणि इकडे दिलेलं आहे वृक्षारोपण आणि हे ते थोडं व्यवस्थित करून घ्यायचं. ठीक आहे, असे पूर्ण तुम्हाला दिलेला आहे प्रश्न, ते इम्पॉर्टंट करून घ्यायचं घरी व्यवस्थित.